नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की औषधी वनस्पती आणि त्यांचं महत्त्व. तर मंडळी, मानवाला अन्न, पाणी, निवारा याबरोबरच औषधांचीही तेवढीच गरज असते. त्यासाठी औषधी वनस्पतीशिवाय दुसरा पर्याय नाही. आज बाजारामध्ये जेवढी औषधं आहेत त्यापैकी 70% औषधं हे वनस्पतींपासून बनवली जातात. आता वाढती लोकसंख्या आणि कमी होत चाललेले औषधी वनस्पतींचे प्रमाण यामुळे औषधी वनस्पतींची लागवड करूनच मागणी पूर्ण करता येणे शक्य आहे. जंगलामधून वनस्पती गोळा करून औषधं निर्माण करण्याचे दिवस आता संपले आहेत. कारखानदारांनीही नवीन तंत्राचा वापर करून प्रक्रिया उद्योग सुरू केले पाहिजेत. आपल्या देशामध्ये उपलब्ध जमिनीपैकी फक्त 15 ते 20% जमीन बागायती आहे. 40 ते 45% जमीन जिरायत असून पावसावर अवलंबून आहे, तर बाकीचे क्षेत्र हे पडीक आहे. गावोगावी लहान मोठ्या वनस्पती जळण, लाकूड, कोळसा तयार करण्यासाठी वापरून नष्ट करण्यात आल्या आहेत. आपल्या देशामध्ये वनस्पतींचा वापर करून अनेक औषधं तयार केली जातात. औषधी वनस्पतीवर आधारित कारखानदारी मोठ्या प्रमाणावर आहे. आयुर्वेदिक, युनानी, होमिओपॅथिक अशा प्रकारचे औषधं बनवण्याचे 8 ते 10 हजार कारखाने आपल्या देशामध्ये आहेत, परंतु त्यांना आवश्यक असणाऱ्या औषधी वनस्पती मिळत नाहीत. निसर्गात अनेक वनस्पती वाढत असल्या तरी औषध निर्मितीसाठी मोजक्याच वनस्पती वापरल्या जातात. काही वनस्पतींची चूर्ण, अर्क, तेल आणि इतर रासायनिक द्रव्य औषध निर्मितीसाठी वापरतात. काही वनस्पतींच्या उत्पादनास परदेशी मागणी असल्यामुळे निर्यातीलासुद्धा वाव आहे. औषधी वनस्पतींपैकी काही महत्त्वाच्या वनस्पती आपल्याकडे लागवडीसाठी उपयुक्त आहेत. त्यामध्ये अश्वगंधा, कोरफड, गुंज, पुदिना, ब्राह्मी, शतावरी, सदाफुली, सफेद मुसळी, सोनामुखी, लाजाळू, काळी मुसळी, वेखंड, गोकर्ण, वाघारी यासारख्या वनस्पतींचा उल्लेख करता येईल. अश्वगंधाच्या वाळलेल्या मुळांचा रोगनिवारक उपयोग होतो. त्वचारोग, पोटातील व्रण तसेच कंबरदुखी, सांधेदुखी दूर करण्यासाठी सुद्धा उपयोग होतो. अनेक प्रकारचे टॉनिक आणि हर्बल चहा बनवला जातो. ही वनस्पती मिरचीसारखी असते. अश्वगंधाच्या मुळ्यांना आणि चूर्णाला चांगला भाव मिळतो. या वनस्पतीची व्यापारी तत्वावर लागवड करणे गरजेचे आहे, कारण आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये अश्वगंधाला चांगली मागणी आहे. कोरफड ही वनस्पती सर्वांच्या परिचयाची आहे, परंतु ती लागवडीपासून वंचित राहिली आहे. ही गुणाने अतिशय शीतल, कडू असून यकृतदोष, ताप, त्वचारोग, रक्तविकार, व्रण यासारख्या व्याधींना दूर करते. मूळव्याध आणि पोट साफ करण्यासाठी सुद्धा चांगला उपयोग होतो. कोरफड 150पेक्षा जास्त आयुर्वेदिक औषधांमध्ये एक मूळ वनस्पती म्हणून वापरली जाते. त्याप्रमाणे सौंदर्य प्रसाधनात सुद्धा कोरफड महत्त्वाची आहे.
कोरफडीपासून रस काढणे, जेली तयार करणे, पावडर तयार करणे यासारखे अनेक उद्योग कोरफड लागवड करून सुरू करता येतील. कोरफडीच्या पानांना बाजारात चांगली किंमत मिळते. कोरफडीपासून तयार केलेल्या पदार्थांना चांगली किंमत मिळत असते. कोरफड पावडरीच्या निर्यातीला चांगला वाव आहे. शतावरीच्या टॉनिक म्हणून चांगला उपयोग होतो. शतावरीच्या मुळांना औषधासाठी मागणी आहे. सफेद मुसळी शक्तिवर्धक आहे. पित्त, कफ, वायू, क्षय, रक्तदोष आणि सूज तसेच अतिसार या आजारावर उपयुक्त आहे. अनेक आयुर्वेदिक औषधामध्ये सुद्धा वापर केला जातो. देशात आणि परदेशामध्ये चांगली मागणी असल्याने लागवडीची गरज आहे. सदाफुली ही कॅन्सर प्रतिकारक वनस्पतीमधील एक महत्त्वाची वनस्पती आहे. तिचा अर्क मधुमेह प्रतिकारक आहे. वनस्पतीला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये चांगली मागणी आहे. ब्राह्मी ही वेलवर्गीय वनस्पती असून तिच्या पानांचा उपयोग कफ, संधिवात, दमा यासाठी होतो. ही एक मेंदूचे टॉनिक म्हणून याचा उपयोग तेल तयार करण्यासाठी होतो. गुंजसुद्धा एक वेलवर्गीय वनस्पती आहे. तिची मुळे खोकला आणि मूत्ररोगावर वापरतात. गुंजेची पाने ही पानाच्या दुकानामध्ये मसाला पान तयार करण्यासाठी वापरतात. पुदिनाचा उपयोग कफ, खोकला, अतिसार, ज्वर आणि कृमी यांचा नाश करण्यासाठी होतो. पानात तेल असते. याच्या पानाला आणि तेलाला चांगला भाव मिळतो. अशा या बहुपयोगी औषधी वनस्पतींची लागवड करावी. तर मंडळी, तुम्हाला हा औषधी वनस्पतींची लागवड आणि महत्त्व सांगणारा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.